नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 27 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये एक आकडा अपेक्षित आहे, परंतु तो आकडा अजूनही दिसत नाही. ना त्याच्यामध्ये तेजी आहे ना त्याच्यामध्ये मंदी आहे. मग आजची परिस्थिती नेमकं काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर असाच कापूस बाजारभाव रोजच्या रोज पाहायचा असेल आणि सकाळी सकाळी पाहायचा असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायला विसरू नका, कारण यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि यामुळे तुम्हाला रोज कापूस बाजारभाव पाहता येईल. कापूस बाजारभाव जर आपण पाहिला तर एक गेली 15 दिवसापासून एक चांगली तेजी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळाली आणि त्यानंतर मात्र कापूस दर जो आहे हा स्थिर झाला आहे. काही वेळेस 100 रुपयांनी उतरतोय तर काही ठिकाणी कधी कधी तो आहे तिथेच थांबतोय. यामुळे एक थोडंसं संभ्रम तयार होतोय की मार्केटमध्ये नेमकं हालचाल काय होणार आहे. तर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये एक दोन दिवसापूर्वी 100 रुपयांनी मार्केट उतरलं आहे आणि याच्यानंतर आज मार्केट पुन्हा स्थिर आहे. तर आता स्थिर म्हणजे किती आहे तर हे आपण जाणून घेऊयात. त्यासोबत इतर राज्यांमध्ये कापूस दर काय आहे हे जाणून घेऊयात की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण देशातील बाजारभाव समजेल. तर 29 mm मध्ये जो आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कापूस घेतला जातो त्याचा दर आहे 53,100 रुपये. तो कालही 53,100 होता, तो आजही 53,100 आहे. यामुळे कापूस दरामध्ये फारसा काही बदल होणार नाही. तर जी काही आपली स्थानिक खरेदी आहे, जिथं छोटे छोटे व्यापारी कापूस खरेदी करतात, तर त्यांचा जो दर असणार आहे तो असणार आहे 6,800 रुपये. आणि ज्या ठिकाणी चांगली खरेदी होते, जिनिंग असेल किंवा ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे, जसं की अकोट बाजार समिती आहे किंवा अकोला जिल्हा आहे, अकोला जिल्ह्याचे जवळपास ते 4-5 जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्यांमध्ये जवळजवळ 7,500 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. काही ठिकाणी 100-200 रुपये सुद्धा कमी असू शकतो, कारण घेणाऱ्या व्यापाऱ्यांवर डिपेंड आहे, घेणारा व्यापारी किती मोठा आहे आणि त्याला कॉम्पिटिटर किती आहे. तर एकूण सरासरी जर विचार केला तर सर्वसाधारण 6,800 रुपये ते 7,500 रुपये दर आपल्याला पाहायला मिळतो. आता हाच दर आपण राजस्थानमध्ये जर पाहिला तर गठनचा रेट आहे 53,300 रुपये, म्हणजे महाराष्ट्राच्या तुलनेत 200 रुपये दर जास्त आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 53,100 रुपये, जो की महाराष्ट्राच्या बरोबर आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा 53,100 रुपये, जे की महाराष्ट्राच्या बरोबर आहे. परंतु गुजरात 53,600 रुपये, जवळजवळ महाराष्ट्रापेक्षा 500 रुपये दर जास्त आहे. पंजाबमध्ये देखील 53,600 रुपये आहे आणि हरियाणामध्ये देखील 53,600 रुपये. दोन्ही राज्यांमध्ये जवळजवळ 500 रुपये जास्त आहेत. परंतु तरी सुद्धा या राज्यांमध्ये सुद्धा दर जो आहे जवळजवळ 7,500 रुपये. आता आपल्याला म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांना 7,500 मिळत नाही हा सोडा, परंतु या तीन राज्यामधील शेतकऱ्यांना 7,500 रुपये सुद्धा परिपूर्ण मिळत नाही. जो आपल्या अकोला जिल्हा असेल किंवा यवतमाळ जिल्हा असेल किंवा या 2-3 जिल्ह्यांमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जवळजवळ एवढा रेट मिळतो. म्हणजे काही ठिकाणी व्यापारी कमी रेट देतात, काही ठिकाणी रेट खूप जास्त असून सुद्धा कमी मिळतोय. म्हणजे ही परिस्थिती सध्याच्या कालावधीमध्ये आहे. येणारा कालावधी जो आहे हा थोडासा उतरता असेल, याच्यामध्ये आपल्याला मंदी पाहायला मिळणार आहे, नाही असं नाही, 100% मंदी पाहायला मिळणार आहे, परंतु ती मंदी अजून पाहिजे त्या फेजमध्ये नाही आहे. तरीसुद्धा जे शेतकऱ्यांना कापूस विक्री करायचा असेल त्यांनी आताही विक्री करू शकता, कारण मार्केट अजून स्टेबल आहे. याच्यामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. उतार जो आहे तो आता आपल्याला दिसणार आहे. आता याच्यामध्ये उतार किती दिसेल हे फारसं लगेच सांगता येणार नाही, परंतु एकदा मार्केट आपल्या रेषेत यायला लागलं की समजेल की मार्केट कोणत्या दिशेने चाललंय आणि कितीपर्यंत जाऊ शकते. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.